जगद्गुरु संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीनं या राज्यातील जनतेच्या मनातील मुख्यमंत्री
या ठिकाणाहून बघा नांदुरकी वृक्ष दिसत आहे, कारण आज गर्दी आहे.
एकनाथजी शिंदे
गर्दीमुळं आपल्याला बाहेर जाऊन व्हिडिओ काढावा लागणार आहे.
संत तुकाराम महाराज
हे बघा नांदुरकी वृक्ष आहे पलीकडं दाटीत. हे एक झाड आहे बघा, ह्या झाडाच्या पलीकडं दिसतंय ते नांदुरकी वृक्ष आहे. आपण थोडं वर जाऊन बघूया, कारण वर भरपूर गर्दी झालेली आहे,
आदरणीय हरिभक्त परायण
भरपूर गर्दी झालेली आहे,
आळंदी संस्थानचे मुख्य विश्वस्त आदरणीय
भरपूर गर्दी झालेली आहे.
देहू संस्थानचे पालखीचे आदरणीय हरिभक्त परायण माणिक महाराज गोरे, संजय महाराज गोरे, सर्व विश्वस्त मंडळी,
फुल गर्दी झाली, फुल.
उपस्थित असलेले आमदार
चला मावशी,
आमदार शरदभाऊ सोनवणे, उपस्थित सर्व संप्रदाय क्षेत्रातील मान्यवर, देहू आणि आळंदीतून जाणाऱ्या पालखीचे सर्व प्रमुख, सर्व वारकरी बंधू आणि भगिनींनो,
या ठिकाणी बघा मंदिर कळस आहे,
राज्याचे
पलीकडे नांदुरकी वृक्ष आहे बघा, पलीकडं मंदिराच्या मागं
तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या 375व्या त्रिशतकोत्तर सोहळ्याच्या माध्यमातून आज या पूजेच्या माध्यमातून देहू संस्थांच्या वतीनं या पुरस्काराचा आशीर्वाद देण्यात आलेला आहे. पंढरीच्या वारीच्या माध्यमातून
खूप गर्दी झालेली आहे. संपूर्ण मंडप वगैरे फुल होऊन लांबपर्यंत भाविक बसलेले आहेत.
लाखो भाविक जातात, त्यांची काळजी सुविधा पुरवण्याचं काम आणि आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला
प्रमुख संतांच्या संस्थांची नावं आहेत संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान, संत एकनाथ महाराज संस्थान, संत नामदेव महाराज संस्थान, संत निवृत्तीनाथ संस्थान, संत मुक्ताई संस्थान, संत सोपानदेव संस्थान, सर्व कीर्तनकार आणि आपले कुठे गेले ते संत?
हा? सर्व वारकरी, प्रवचनकार, निरूपणकार आणि लाखोंच्या संख्येने पुरुषोत्तम महाराजांचं नाव घेतलं मी, माणिक महाराज मोरे, संजय महाराज मोरे, विशाल महाराज मोरे, भानुदास महाराज मोरे, विश्वस्त योगी निरंजननाथ आळंदी, रवींद्र भैया पाटील, एकनाथ महाराजांचे वंशज प्रीतम महाराज मोरे, सर्व. आता मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ आपल्याला कमी आहे आणि वेळेचं बंधन आहे आणि आमच्यासारखा राजकीय कार्यक्रम इकडे नाही आहे, अध्यात्माचा कार्यक्रम आहे. हा वेळेवरच सुरू झाला पाहिजे, वेळेवर संपला पाहिजे. आणि म्हणून मी सर्व मान्यवर आणि लाखो वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि संत श्रेष्ठ जगद्गुरु विष्णूच्या नामाचा गजर जरी
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्यद्वार 14 टाळकरी प्रवेशद्वार श्री क्षेत्र देहूगाव. अनेक भाविकांची आवक वाढत चाललेली आहे. बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी नांदुरकी वृक्ष या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन होत असते दरवर्षीप्रमाणे. तो आपण व्हिडिओ काढणार आहोत.
पलीकडे तिकडे PMT आहे, PMT.
देहूगावच्या बाजूने येणारा रस्ता मोकळा करा. देहूगावच्या बाजूने येणारा.